आपल्या सांगलीच्या मध्यवर्ती असणारी ही श्री गजानन मिल्स तुम्ही आतून बघितली? बघायची असेल तर माझ्याबरोबर चला. ही मिल तर पाहूयाच, पण याचा इतिहास सुद्धा जाणून घेऊया. सांगलीमध्ये उद्योग उभे राहावेत म्हणून सांगलीच्या चिंतामणराव पटवर्धन सरकार यांनी सातारा जिल्ह्यातल्या लिंबासारख्या खेड्यातील एका जिद्दी तरुणाला म्हणजेच विष्णुपंत रामचंद्र वेलणकर यांना सांगलीत बोलवलं. त्यांनी 1908 साली 3 यंत्रमाग घेऊन गजानन मिल्स सुरू केली. त्यानंतर व्यवसाय वाढवत ती 300 यंत्रमागापर्यंत नेली. त्यांनी स्वतः यंत्रामध्ये मॉडिफिकेशन करून यंत्रमागावरती न होणारी अनेक उत्पादनं या मिलमध्ये सुरू केली. या ठिकाणी लुगडी, धोतर, पंचे, पातळे यांचं उत्पादन होतं. साडीसाठी पातळ हा शब्द देखील त्यांनीच रूढ केला. परिसरातील 4000 कामगारांना यातून रोजगार मिळाला. गजानन मिलच्या या जनता स्पिनिंग मिलच्या युनिटमध्ये माझे बाबा कामाला होते. जपानला जाऊन तिथून रेयॉन कापड निर्मितीची मशिनरी आणली. त्यामुळे व्यवसाय जोरदार चालू लागला. त्यातून मिळालेल्या नफ्यातून स्वतःची सुवर्णतुला करून ते सोनं सामाजिक कार्यासाठी दान केलं. गांधी हत्येनंतर कापडगिरणी जाळण्यात आली, पण ती त्यांनी पुन्हा उभी केली आणि आज तागायत 117 वर्षे ती चालू आहे. आजही इथं धोतर जोड्या, मांजरपाट आणि आता शर्टिंग सुद्धा उत्पादित होतं. त्यांचे पुत्र रामसाहेब, नाती आणि पणतू हे त्यांची धुरा पुढे नेत आहेत. तर ही होती गजानन मिल. नवीन पिढीला सांगलीतल्या जुन्या गोष्टी माहिती करून देण्यासाठी माझं पेज तुम्ही फॉलो करा आणि इतरांनाही सांगा.